मी सुहास महादेव केळकर, राहणार हरिपूर रोड, विनायकनगर, सांगली. मला दृष्टीचा त्रास व्हायला लागला होता डोळ्याला. एक मी सायकलनं जाय करत होतो, पण मला ते जमेना झालं अजिबात. मग मी चष्म्याच्या दुकानात गेलो. मला वाटतं नंबर वाढला म्हणून, पण चष्म्याचा दुकानदार म्हणला की ह्या डोळ्यात काहीतरी तुमच्या हे प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही डॉक्टरांना दाखवा. मग कोणाला दाखवावं म्हटल्यावर मग मी प्रथम नंदादीपमध्ये आलो, कारण माझ्या मिसेसचं ऑपरेशन तिथं झालं होतं, ते फार चांगलं झालं होतं, त्यामुळे मी इथं आलो. सौरभ सरांना भेटलो. सौरभ सरांनी तपासणी केली सगळी आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला काचबिंदू आणि मोतीबिंदू दोन्ही झालेला आहे. मग म्हटलं आता काय करायचं? ते म्हणले तुम्ही ड्रॉप्स देतो, त्याने काय काय होतं बघूया. मग 6 महिने ड्रॉप्स घातले आणि त्यानंतर मला त्यांनी शिंदे सरांना भेटा म्हणून सांगितलं. शिंदे सरांनी पुन्हा सांगितलं 2 महिने ड्रॉप्स घालून बघूया. मग त्याच्यानंतर मग ते ड्रॉप्स घालून घालून झाल्यानंतर तरी सुद्धा फरक पडेना. मग ते म्हणले आता ऑपरेशन करूनच टाकू. आणि मग त्यांनी मला ऑपरेशनची तारीख दिली. 3 मेला त्यांनी ऑपरेशन केलं दुपारी. पण इतकं चांगलं केलं की मला त्यांनी ऑपरेशन करून केव्हा बाहेर आणलं मला समजलं सुद्धा नाही आणि काहीही त्रास झाला नाही मला. आणि त्याच्यानंतर थोड्या दिवस म्हणजे 7-8 दिवसातच मला दिसण्यात फरक जाणवायला लागला घरात. त्याच्या आधी ऑपरेशन व्हायच्या आधी मी कुठलीही स्वच्छता करायला गेलो, फरशी धुवायला गेलो, काय गेलो तर मला ते किती घासली, कुठलंही लिक्विड वापरलं ते घाण वाटत. पण आता तीच फरशी मी साध्या लिक्विडनं जरी धुतली तर मला एकदम स्वच्छ आणि चकचकीत दिसते. हा फरक मला जाणवला दृष्टीचा. चेहरे ओळखायला लागले, मला अडखळायला व्हायला लागला तो, त्या अडखळायचा आता मी थांबलो. त्याबद्दल मी नंदादीपचे सौरभ सरांचे आणि विजय शिंदे सरांचे आभार मानतो. त्या दोघांनी मला खूप सहाय्य केलं.